आज गुलाबो गँगच्या महिलांनी देशाचे गृहमंत्री अमित शाह आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गृहराज्यमंत्री यांना मसाजोग बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचा मुख्य आरोपी गेले एकवीस बावीस दिवस मिळत नाहीये चिमुकल्या सुरक्षित नाहीयेत रोज पेपर उघडला आणि टीव्ही लावला की हत्या हिंसा चिमुरड्या मुलींवर अत्याचार बलात्कार हेच बघायला मिळत म्हणून आम्ही महिलांनी त्यांना पत्र लिहून बांगड्या पाठवल्या आहेत आम्हाला बांगड्या फोडणारे सरकार नको आहे ते सर्व महिला सुरक्षा आपल्या महाराष्ट्राची सुरक्षा याच्यासाठी मागणी करते आम्ही एक पत्र लिहिलंय अमित शाह गृहमंत्री आणि गृहराज्य मंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना पत्र लिहिलंय की आज भीडचा बिहार कोणी केला आज बीडचा बिहार कोणी केलाय आणि बावीस दिवस झालाय बावीस दिवस झाले तुम्हाला आरोपी मिळत नाही त्या माणसाला क्रूर अतिरेकी पद्धतीने मारल्या गेल्या अजून पोलिसांना आरोपी मिळत नाही सात आठ दहा पंधरा जणांना तुम्ही चौकशीसाठी बोलावता आणि अजून तुम्हाला वाल्या करार मिळत नाही वाल्या फोनवरनं धनंजय मुंड्यांना टोळा फोन गेले का कशासाठी कोण आहे त्या बिहार कोणी केलाय प्रत्येकाला रिव्हॉल्व्हरचा लायसन्स कसा मिळत बांगड्या पाठवतोय त्यांना तुम्ही जर आमची सुरक्षा करत असाल तर या बांगड्या भरा बांगड्या कमजोरी नाहीये पण बायका बांगड्याच्या आहेत त्या बायकांचं सौभाग्य आहे ते तुम्हाला आम्ही पाठवतो आमची सुरक्षा आमच्या बांगड्यात करतील म्हणून आम्ही या अमित शाह आणि देवेंद्र भाऊ फडणवीस या बांगड्या पाठवतो या पत्रात